मिरजेत माझं मत माझा अधिकार अंतर्गत मतदार नोंदणी अभियान युवा नेते मयूर निकम शेटजी, शोभा तोडकर यांच्याकडून आयोजन. मयूर निकम शेटजी, भाजप SANGLI जिल्हा शहर उपाध्यक्ष शोभा तोडकर यांच्याकडून नवीन मतदार नोंदणी, नावात बदल, नावे वगळणे यांची विशेष मतदार नोंदणी अभियान आयोजित केले होते. दत्त कॉलनी, महादेव कॉलनी, इंदिरानगर येथील नवमतदार आणि मतदारांनी भरघोस प्रतिसाद देत या अभियानाचा लाभ घेतला. याचे उद्घाटन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व माजी नगरसेविका बेबीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. हे अभियान आयोजित केल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कौतुक केले.
अ, नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्हा उपाध्यक्ष शोभा तोडकर आणि युवा नेते मयूर निकम दोघांच्या सहकार्याने आपण नऊ मतदार नोंदणीचा कॅम्प आयोजित केलेला आहे. कॅम्पचं उद्घाटन हे पालकमंत्री अ, सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते झालेलं आहे. हा कॅम्प कमानवेस घोरपडावाडा येथे स्टार्ट झालेला असून या कॅम्पला अठरा वर्षावरील भरपूर नवमतदारांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या कॅम्पद्वारे आपण अ, जी काही नवीन मतदार नोंदणी असेल किंवा अ, नावात बदल असेल, पत्ता चेंज करायचा असेल तर सगळ्या भरपूर सुविधा आपण आमच्यातर्फे अ, फ्रीमध्ये सगळ्यांना देत आहोत. त्याच्यामुळे नवीन मतदारांना ही विनंती आहे की त्यांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. हा कॅम्प आपण अ, वार्ड नंबर चार मध्ये ठिकठिकाणी राबवलेला आहे. त्याचे संकेतस्थळ हे आम्ही बॅनरवरती सगळीकडे अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना ही विनंती, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.